नमस्कार विदर्भवासियांनो, आपल्या आवडत्या विदर्भ मान्सून या यूट्यूब चॅनलमध्ये आज पुन्हा एकदा आपले खूप खूप स्वागत आहे. आज रविवार दिनांक 14 जुलै. मी प्रदीप राऊत, हवामान अभ्यासक. तर आज आपण बघणार आहोत की जवळपास पुढच्या आठवडाभर विदर्भातील नेमकी पावसाची परिस्थिती किंवा विदर्भातील नेमकं वातावरण हे कसं राहणार आहे. कारण की आम्ही मागच्या व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे पुढचे काही दिवस विदर्भाच्या अनेक भागामध्ये म्हणजे जवळपास संपूर्ण विदर्भात मोठ्या पावसाची स्थिती निर्माण होणार आहे. आणि आता या पावसानं जोर पकडला असून जवळपास पुढचे 2 दिवस म्हणजे 14 आणि 15 किंवा 16 या 2-3 दिवस पावसाचं प्रमाण अधिक वाढणार आहे. विशेषतः पश्चिम विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वाशिम या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस होईल. 16 तारखेच्या मध्यरात्रीनंतर आणि 17 तारखेपासून विदर्भात पुन्हा एकदा जबरदस्त असा पाऊस होणार आहे. 17, 18, 19, 20, 21, 22, 23 तारखेपर्यंत जोरदार मुसळधार तर काही ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस पुढच्या काही आठवडाभर विदर्भाच्या अनेक भागात होणार आहे. त्यामुळं हा आठवडा विदर्भासाठी अतिपावसाचा राहणार आहे. त्याची खबरदारी घेऊन शेतकऱ्यांनी आपल्या शेतीचं नियोजन करावं, नागरिकांनीही आपल्या सर्व गोष्टीचं नियोजन करावं असं आवाहन आम्ही विदर्भ मान्सून चॅनलच्या वतीनं करतो. कारण की अनेक भागात 19-20 तारखेनंतर विदर्भाच्या अनेक जिल्ह्यांमध्ये पूरस्थिती निर्माण होऊ शकते आणि त्याचा सामना करण्यासाठी विदर्भवासियांनी सज्ज राहावं. तर आता आपण नेमकं बघू की पुढच्या काही दिवसात विदर्भातील नेमकं पावसाचं वातावरण कसं राहणार आहे. तर सर्वप्रथम आपण IMDने प्रसारित केलेली ही जे काही सॅटेलाईट इमेज आहे, आपण बघतो की पुढच्या काळात जवळपास पुढच्या आठवडाभर या बंगालच्या सागरातून एका पाठोपाठ अनेक असे कमी दाब तयार होणार आहे आणि त्यामुळेच विदर्भाच्या भागात विशेषतः महाराष्ट्र आणि विदर्भाच्या भागात जोरदार पाऊस वाढणार आहे. आणि ही जी काही मान्सूनची ट्रफ रेषा आहे, म्हणजे सध्या आपण बघतो की ओडिसालागत एक सायक्लोनिक सर्क्युलेशन तयार झालं आहे, चक्राकार हवेची स्थितीसोबत याही भागात इकडे एक सायक्लोनिक सर्क्युलेशन आहे, सोबतच इकडे मुंबईपासून तर कोकण या भागातही एक ट्रफ रेषा आणि सायक्लोनिक सर्क्युलेशन तयार झालं आहे. तर ही जी काही मान्सूनची ट्रफ रेषा होती उत्तरेकडे जी सरकली होती तर ती आता खाली यायला सुरुवात झाली आहे आणि पुढच्या 2 दिवसात म्हणजे 16-17 तारखेपर्यंत ही विदर्भाच्या पूर्ण भागात येईल आणि यानंतर 17 तारखेपासून विदर्भात अतिजोरदार पाऊस सुरू होईल. सध्या ही रेषा मान्सून ट्रफ रेषा या भागात असल्यामुळे आणि इकडनंही या भागात एक ट्रफ रेषा तयार झाल्यामुळे विदर्भात आज आणि उद्या या 2 दिवसही मुसळधार ते काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. तर आपण बघतो की देशाच्या हवामान विभागाने आज विदर्भात रेड अलर्ट दिलेला आहे. म्हणजे विदर्भात आजही मध्यरात्रीनंतर आणि रात्री उशिरा विशेषतः पश्चिम विदर्भाचा जो भाग आहे त्यामध्ये बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वाशिम या भागात आज मध्यरात्रीनंतर उद्या पहाटेपर्यंत जबरदस्त असा मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. तर उद्या सोमवारी म्हणजे 15 तारखेला सुद्धा भारतीय हवामान विभागाने विदर्भात रेड अलर्ट दिला आहे पावसाचा. तर आपण बघतो की इकडे बंगालच्या सागरात एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होणार आहे उद्यापर्यंत आणि या भागातून ही जी ट्रफ लाईन गेली आहे तर त्यामुळं संपूर्ण हा जो काही महाराष्ट्र आणि विदर्भाच्या भागात ढगांची दाटी आपण बघतो आहोत आणि त्यामुळंच पुढचे अनेक दिवस विदर्भात मध्यम मुसळधार तर 19-20 तारखेनंतर अतिवृष्टीसारखा पाऊस विदर्भाच्या अनेक भागात होण्याची शक्यता आहे. आपण बघतो की जवळपास उद्या सायंकाळपर्यंत किंवा उद्या दुपारनंतर या जी काही चक्राकार हवेची स्थिती आहे याचं कमी दाबात रूपांतर होणार आहे आणि याचाच परिणाम म्हणून पुढचे 2 दिवस विदर्भ, त्यामध्ये पश्चिम विदर्भ आणि पूर्व विदर्भ या दोन्ही भागात म्हणजे विदर्भाच्या संपूर्ण भागात जोरदार पावसाची स्थिती निर्माण होऊ शकते. नंतर आपण बघतो की 17-18 तारखेच्या दरम्यान पुन्हा एकदा बंगालच्या सागरात तीव्र कमी दाब निर्माण होऊ शकतो आणि या तीव्र कमी दाबाचं जी काही वाटचाल आहे ही पुन्हा एकदा विदर्भाच्या दिशेने आणि महाराष्ट्राच्या दिशेने होणार असल्यामुळे 17-18 तारखेनंतर विदर्भातील पावसाचा जोर प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढणार असून 18-19 तारखेनंतर जवळपास 23 तारखेपर्यंत संपूर्ण विदर्भाच्या भागात जोरदार अतिवृष्टी होऊ शकते. प्रचंड मोठ्या प्रमाणात पाऊस कोसळू शकतो, नदी नाल्यांना पूरसुद्धा येऊ शकतो. पूर परिस्थिती 18-19 तारखेनंतर विदर्भाच्या जवळपास भागामध्ये तयार होऊ शकते अशी सध्याची स्थिती आहे. एकापाठोपाठ एक असे 3 ते 4 कमी दाब पुढच्या आठवडाभरात निर्माण होणार असल्यामुळे संपूर्ण भारतासह विदर्भात जोरदार पाऊस होणार आहे. तर आता आपण नेमकं बघू की आज मध्यरात्री आणि पहाटेपर्यंत विदर्भात नेमकं पावसाची स्थिती कशी राहणार. तर आपण बघतो की सध्याची स्थिती आहे, आपण बघतो विदर्भाच्या संपूर्ण भागामध्ये जबरदस्त अशी ढगांची दाटी झालेली आहे आणि हे पावसाचे ढग आहे. तर त्यामुळं आपण जर आज रात्रीचा जर विचार केला तर आपण बघतो की जवळपास आज मध्यरात्रीनंतर इकडे अमरावती जिल्हा असेल, सोबत अमरावती जिल्ह्याचा हा जो संपूर्ण जो भाग आहे त्यामध्ये चांदूर बाजार, अमरावती, अचलपूर, मोर्शी, धारणी, चिखलदरा, त्यानंतर अंजनगाव सुर्जी, दर्यापूर, तिवसा या संपूर्ण तालुक्यामध्ये मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो अशी शक्यता आहे. सोबतच अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर, खेरडा, बोरगाव मंजू, बाळापूर, अकोट, तेल्हारा याही परिसरामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आहे आज सायंकाळनंतर रात्री उशिरा मध्यरात्रीपर्यंत. तर सोबतच बुलढाणा जिल्ह्यात आज जबरदस्त असा मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे मध्यरात्रीनंतर. तर त्यामध्ये बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद, संग्रामपूर, सोबतच शेगाव तालुका हा जो आहे तर शेगाव तालुक्यासोबतच उर्वरित जे काही मोताळा असेल, मलकापूर असेल याही भागात जबरदस्त असा मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस आज मध्यरात्रीनंतर पहाटेपर्यंत होऊ शकतो अशी शक्यता आहे. सोबतच यवतमाळ जिल्ह्याचा जो भाग आहे तर यवतमाळ जिल्ह्याच्याही अनेक भागात आज मुसळधार पाऊस होऊ शकतो. त्यामध्ये यवतमाळ जिल्ह्यातील नेर, पासोपंत, सोबतच यवतमाळ, बाबुळगाव, दारव्हा, दिग्रस, घाटंजी, आर्णी या भागात आज मध्यरात्रीनंतर उद्या पहाटेपर्यंत जोरदार तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे.
तर आज मध्यरात्रीनंतर पूर्व विदर्भातील नागपूर आहे, गोंदिया आहे, भंडारा, सोबतच इकडे गडचिरोली, चंद्रपूर याही भागात मध्यम ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. विशेषतः हा जो गोंदिया जिल्ह्याचा भाग आहे तर या गोंदिया जिल्ह्याच्या भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज रात्री उशिरापर्यंत होऊ शकतो अशी शक्यता आहे. उद्या सोमवारी मात्र विदर्भातील या पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे प्रचंड मोठ्या प्रमाणात. विशेषतः पश्चिम विदर्भातील पावसाचा जोर वाढू शकतो आणि उद्या बुलढाणा जिल्ह्यात जोरदार अतिवृष्टी होऊ शकते. विशेषतः लोणार, मलकापूर, मोताळा हे जे तालुके आहे तर या तालुक्यामध्ये जोरदार अतिवृष्टीची शक्यता आहे. सोबतच त्याचवेळी अकोला आणि वाशिम जिल्ह्यातील रिसोड तालुका जो आहे तर रिसोड तालुक्यामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस होऊ शकतो. सोबतच अकोला जिल्ह्यातही रात्री आणि उद्या रात्री पुन्हा एकदा संपूर्ण विदर्भात जोरदार पावसाची शक्यता आहे. तर अमरावती, वर्धा, नागपूर, बुलढाणा, भंडारा, चंद्रपूर जिल्हा हे संपूर्ण जे जिल्हे आहे तर या संपूर्ण जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस होऊ शकतो. सोबतच गडचिरोली, चंद्रपूरच्याही भागात अनेक ठिकाणी जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस उद्या दुपारनंतर सायंकाळी रात्री उशिरा मध्यरात्रीपर्यंत होण्याची शक्यता आहे. म्हणजे आज आणि उद्या या दोन्ही दिवस विदर्भाच्या अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. तर आपण बघतो की बुलढाणा संपूर्ण जिल्हा, सोबतच अकोला जिल्ह्याचा बहुतांश भाग, त्यानंतर वाशिम जिल्ह्याचा जवळपास संपूर्ण जिल्हा, त्यानंतर इकडे यवतमाळचाही काही भाग, तर या भागात उद्या दिवसभरात प्रचंड मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस होऊ शकतो. तर अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा जिल्हा, सोबतच गोंदिया आणि गडचिरोली याही भागात हलका मध्यम ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस होतो. मात्र अमरावती जिल्ह्यातही मोठ्या प्रमाणात पाऊस उद्या संपूर्ण दिवसभर अनेक ठिकाणी होण्याची शक्यता आहे. सुद्धा आपण बघतो की बुलढाणा, अकोला, अमरावती या भागात सोबतच वाशिम, यवतमाळ या भागात पावसाचा जोर राहणार असून परवाही या भागात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस दिवसभरात रात्री उशिरापर्यंत होऊ शकतो. परवा रात्री उशिरा यवतमाळ जिल्ह्यातही मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये दारव्हा, दिग्रस, पुसद, उमरखेड, आर्णी, सोबतच महागाव या सर्व तालुक्यामध्ये जबरदस्त असा मुसळधार पाऊस हा परवा रात्री उशिरा कोसळू शकतो अशी शक्यता आहे. तर सोबतच परवा दुपारनंतर आणि सायंकाळच्या सुमारास आपण बघतो की जवळपास वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली याही भागात जबरदस्त असा पाऊस होऊ शकतो. मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता असून गडचिरोलीचा जो काही संपूर्ण जिल्ह्याचा जो भाग आहे तर या भागामध्ये जोरदार मुसळधार पाऊस होऊ शकतो. सोबतच चंद्रपूर जिल्ह्याच्याही काही भागामध्ये मुसळधार पावसाची शक्यता असून वर्धा जिल्ह्याच्याही काही तालुक्यांमध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस परवा रात्री उशिरा दुपारनंतर होऊ शकतो अशी शक्यता आहे. तर अमरावती जिल्ह्याचाही हा जो काही पूर्वेकडचा जो भाग आहे त्यामध्ये विशेषतः हे जे तालुके येतात तर त्यामध्ये तिवसा वगैरे जो भाग आहे, धामणगाव रेल्वे, चांदूर रेल्वे, सोबतच नांदगाव खंडेश्वर वगैरे या भागात जोरदार पाऊस होण्याची शक्यता असून वर्धा जिल्ह्याच्याही अनेक भागामध्ये जोरदार पाऊस होऊ शकतो परवा दुपारनंतर सायंकाळी रात्री उशिरापर्यंत त्यामध्ये आर्वी, आष्टी, पुलगाव, देवडी, वर्धा, हिंगणघाट या संपूर्ण भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे परवा दुपारनंतर रात्री उशिरापर्यंत. तर परवा रात्री उशिरा म्हणजे जवळपास 9-10 वाजतानंतर किंवा मध्यरात्रीच्या सुमारास अकोला आणि बुलढाणा सोबतच वाशिम या तीन जिल्ह्यामध्ये जबरदस्त असा मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होऊ शकतो. अतिवृष्टीसारखा पाऊस या तीन जिल्ह्यात होऊ शकतो परवा रात्री उशिरा. त्यामध्ये बुलढाणा, अकोला आणि वाशिम या तीन जिल्ह्यांमध्ये जबरदस्त असा पावसाचा जोर राहणार आहे आणि या तिन्ही जिल्ह्यामध्ये जबरदस्त असा मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. सोबतच यवतमाळ जिल्ह्याची अनेक भागामध्ये विशेषतः त्यामध्ये पुसद, दिग्रस, दारव्हा, रुई, जवई, आर्णी, सोबतच उमरखेड तालुका, हिमायतनगर, किनवट या संपूर्ण भागामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस रात्री उशिरापर्यंत दुपारनंतर होऊ शकतो अशी शक्यता आहे. म्हणजे एकंदरीत परवा अमरावती, यवतमाळ, अकोला सोबतच वाशिम आणि बुलढाणा या संपूर्ण भागामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस होऊ शकतो अशी स्थिती आहे. त्यानंतर पुन्हा मध्यरात्रीनंतर म्हणजे परवाला मध्यरात्रीनंतर आपण बघतो की अमरावती, वर्धा, यवतमाळ आणि नागपूर या जिल्ह्यात मध्यरात्रीनंतर परवा पुन्हा एकदा जोरदार आणि मुसळधार पाऊस होऊ शकतो. तर त्यामध्ये अमरावती जिल्ह्याचा जवळपास भाग मुसळधार पावसाने व्याप्त होऊ शकतो. सोबतच अकोला जिल्ह्यातील अकोट तेल्हारा हा तालुका, तर इकडे बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर वगैरे हा जो भाग आहे तर या भागात जोरदार पाऊस होऊ शकतो. तर त्यानंतर वर्धा जिल्ह्यातील अनेक तालुके हे पावसाने, मुसळधार पावसाने ग्रस्त होऊ शकतात. सोबतच नागपूर जिल्ह्याचाही हा जो भाग आहे विशेषतः कोंढाळी, त्यानंतर इकडे पाचगाव, सोबतच हा वर्धा लगतचा जो भाग आहे तर या भागातही जोरदार पाऊस होऊ शकतो. आणि वर्धा जिल्ह्यात संपूर्ण जिल्ह्यामध्ये परवा रात्री उशिरा मध्यरात्रीनंतर संपूर्ण जिल्ह्यात वर्धा जिल्ह्यात जोरदार ते मुसळधार पाऊस येण्याची शक्यता आहे. तर यवतमाळ जिल्ह्याच्याही हा जो पूर्वेकडचा जो भाग आहे तर यवतमाळ जिल्ह्याच्या पूर्वेकडच्या भागामध्ये जोरदार पाऊस होऊ शकतो. त्यामध्ये नेर, परसोपंत असेल, बाभुळगाव असेल, कळंब असेल हा जो भाग आहे सर्व, सोबतच जोडमोहा तालुका आहे, मोहाडा, घाटंजी तालुका याही तालुक्यात जोरदार पाऊस होऊ शकतो. सोबतच पांढरकवडा, पेंढारी, गोमूत्री, पाटणबोरी, धानोरा, पारवा या संपूर्ण भागामध्ये परवा मध्यरात्रीनंतर जोरदार ते मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. याचवेळी परवा चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्याच्या अनेक भागात जोरदार ते मुसळधार पाऊस होऊ शकतो. विशेषतः कुंटेवाडा जो हा आहे, सोबतच चारगाव बीके, त्यानंतर मोहरी, सोबतच सिंदेवाही, राजोली, मूल, सावली या संपूर्ण भागामध्ये, सोबतच चंद्रपूर वगैरेचा जो भाग आहे तर या भागात जोरदार ते मुसळधार पाऊस होऊ शकतो अशी शक्यता आहे. त्यानंतर गोंदिया जिल्ह्याच्याही काही भागात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. इकडे भंडारा जिल्ह्यातही अनेक ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता परवा. तर गडचिरोली जिल्हा जो आहे तर गडचिरोली जिल्ह्याच्याही काही भागात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस परवा मध्यरात्रीनंतर होण्याची शक्यता आहे.
विशेषतः गडचिरोली जिल्ह्याचा हा जो भाग आहे, विशेष त्यामध्ये मुलचेरा असेल, एटापल्ली असेल, सोबतच अहेरी, तलई, रेनापल्ली या संपूर्ण भागामध्ये म्हणजे जवळपास गडचिरोली जिल्ह्याचा बहुतांश भागात परवा मध्यरात्रीनंतर जबरदस्त असा मुसळधार पाऊस होऊ शकतो अशी शक्यता आहे. तर 16 जुलैलाच आपण बघतो की 16 जुलैला पश्चिम विदर्भातील हा जो बुलढाणा, सोबतच वाशिम आणि अकोला हे जे तीन जिल्हे आहेत, तर या तीन जिल्ह्यामध्ये रात्री उशिरानंतर मध्यरात्रीपर्यंत जोरदार पावसाची शक्यता आहे. 16 तारखेला रात्री उशिरा त्यामध्ये अकोला, वाशिम आणि बुलढाणा या तिन्ही जिल्ह्यामध्ये जोरदार ते काही ठिकाणी मुसळधार पाऊस होऊ शकतो अशी शक्यता आहे. सोबतच 16 तारखेला रात्री उशिरानंतर मध्यरात्री अमरावती आणि वर्धा, सोबतच नागपूर आणि यवतमाळ याही जिल्ह्यामध्ये जोरदार ते काही ठिकाणी मुसळधार पाऊस होऊ शकतो. विशेषतः अमरावती जिल्ह्याचा हा जो उत्तरेकडचा जो भाग आहे त्यामध्ये धारणी, चिखलदरा, परतवाडा, अचलपूर, चांदूर बाजार, मोर्शी, वरुड असेल, सोबतच तिवसा, धामणगाव रेल्वे, चांदूर रेल्वे, नांदगाव खंडेश्वर या संपूर्ण भागासोबतच इकडे दर्यापूर, अंजनगाव सुर्जी याही भागात जोरदार पावसाची शक्यता असून वर्धा जिल्ह्याच्या अनेक भागात जोरदार पावसाची शक्यता आहे. तर नागपूर जिल्ह्यातही हा जो कोंढाळी वगैरे हा जो भाग आहे, इकडे बुटीबोरी असेल, कोंढाळी असेल, या भागात जोरदार पाऊस होऊ शकतो अशी शक्यता आहे. यानंतर मात्र 16-17 तारखेला पुन्हा एकदा तीव्र कमी दाब बंगालच्या सागरात तयार होताना असल्यामुळं आणि हा अतिशय तीव्र राहू शकतो, त्यामुळं 18 तारखेनंतर पुढे विदर्भाच्या सर्व जिल्ह्यामध्ये, त्यामध्ये गडचिरोली असेल, चंद्रपूर असेल, गोंदिया असेल, भंडारा, सोबतच नागपूर, वर्धा, अमरावती, वाशिम या जिल्ह्यामध्ये जबरदस्त अशी अतिवृष्टी होऊ शकते. सोबतच बुलढाणा, अकोल्याच्याही भागामध्ये काही ठिकाणी जोरदार पाऊस होऊ शकतो. मोठ्या प्रमाणात नदी नाल्यांना पूर येऊ शकते. 18 ते 23 तारखेदरम्यान विदर्भाच्या सर्व जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस कोसळण्याची शक्यता आहे. अर्थात पुढच्या भागात आपण याविषयी विस्तृत आपल्याला सांगूच, परंतु आजच्या भागात येथेच थांबतो आणि पुन्हा एकदा नवीन माहितीसह नवीन भागात आपल्याला भेटू. तोपर्यंत आपण आम्हाला रजा द्यावी. नमस्कार, धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, जय विदर्भ.